नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण कच्चा बटाटा आणि ज्वारीचं पीठ मिक्सरमध्ये बारीक करून अतिशय चविष्ट अशी एक रेसिपी बनवणार आहोत, जी मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी ही रेसिपी बनवू शकता. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओ कुठल्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक मोठ्या साईजचा कच्चा बटाटा त्याची साल काढून बारीक कापून टाकलेला आहे. त्यामध्येच 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि ही एकदम स्पेशल गोष्ट म्हणजे ओव्याची पानं मी इथे घेतलेली आहेत. माझ्याकडे कुंडीमध्ये हे झाड आहे तर त्याची पानं मी इथं वापरली आहेत. याने खूप छान फ्रेश असा फ्लेवर यामध्ये येतो. जर तुमच्याकडे ही ओव्याची पानं नसतील तर आपला 1 चमचा ओवा तुम्ही यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर मी यामध्ये टाकलेली आहे आणि आता याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथं बघू शकताय बटाटा आणि बाकीच्या जिन्नसाची छान अशी पेस्ट मी इथं करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 कप ज्वारीचं पीठ टाकायचं आहे आणि त्यामध्ये लागेल तसं पाणी टाकून आपल्याला याची एक पेस्ट करून घ्यायची आहे. तर लागेल तसं पाणी मी इथं मिक्स करणारच आहे. इथं बघू शकताय अशा प्रकारची पेस्ट झालेली आहे. मिक्सरमध्ये पेस्ट केल्यामुळे काय होतं की बिलकुल गुठळ्या होत नाही, जास्त हलवायची सुद्धा गरज नाही. अगदी झटपट ही पेस्ट बनवून तयार होते आणि सर्व जिन्नस जे आहेत ते एकदम छान असे मिक्स होतात. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी छान असं हे पाणी यामध्ये मिक्स केलं आहे. आता यामध्ये हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि अगदी मस्त असं आपलं बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हळदीमुळे रंग फार छान येतो. आपण जी कोथिंबीर आणि ओव्याची पानं टाकली होती त्याने पण रंग असं मस्त हिरवट आलेला आहे आणि हळदीमुळे छान असा रंग यालाही येईल. तर व्यवस्थित हळद आणि मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघा अशा प्रकारची हवी आहे, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही आहे, अगदी पातळसर अशी आपल्याला ही कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. यापेक्षा जर तुम्ही पातळ केलं तर आपले छान असे कुरकुरीत डोसे होतात. मी इथं Dhirde बनवणार आहे. थोडंसं घट्टसर पीठ ठेवलं की Dhirde छान बनतात. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की तवा अगदी कडकडीत गरम हवा आहे तरच आपल्या धिरड्याला छान अशी जाळी पडते. बटाटा आणि ज्वारीच्या पिठाची ही धिरडी खायला अगदी अप्रतिम लागतात, मुलांना तर अगदी आवडतील. तर बघू शकताय Dhirde छान पसरवून घेतलंय. वरच्या बाजूने सुकलं की नंतर गॅस कमी करायचा आणि थोडंसं तेल लावायचं आहे.
आता कमी गॅसवरच आपल्याला हे Dhirde छान असं शेकून घ्यायचं आहे. पूर्णपणे वरची बाजू जी आहे ती सुकू द्यायची आणि त्यानंतर आपल्याला याला पलटायचं आहे. बघू शकताय बटाटा आहे त्यामुळे बिलकुल हे तव्याला चिकटलेलं नाही आहे. अगदी सहज आपला हा जो डोसा आहे किंवा Dhirde आहे ते पलटण्यात आलेलं आहे. अगदी मस्त चव येते याची. नेहमीचे आपण Dhirde करतच असतो, पण ह्या बटाट्यामुळे अप्रतिम याची चव येते. तर नक्कीच करून बघा. तर बघा दोन्ही साईडनी हे Dhirde मी छान भाजून घेतलंय. सुंदर असा रंग आलेला आहे, छान जाळी पण पडली आहे. याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघा किती सुंदर हे Dhirde झालेलं आहे. सकाळच्या धावपळीमध्ये तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही हे बनवून देऊ शकता. अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे. सेम पद्धतीने गॅस मोठा ठेवायचा आणि दुसरं पण Dhirde आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. छान असा आकार गोल यायचा आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं सुकल्यानंतर यावर तेल लावायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही बटर किंवा तुपाचा वापरसुद्धा करू शकता. आणि जर मुलांना आवडत असेल तर यावर थोडंसं पनीर किंवा चीजसुद्धा किसून त्याचं स्टफिंग तुम्ही यामध्ये करू शकता. व्हेरिएशन तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीनुसार करू शकता, पण अगदी सिंपल रेसिपी मी तुम्हाला सांगते, जेणेकरून सकाळच्या धावपळीत तुमचा वेळही वाचेल आणि झटपट टेस्टी आणि तितकाच हेल्दी नाश्ता पण बनवून तयार होईल. तर बघा दुसरं पण Dhirde आपलं मस्त बनवून तयार झालं आहे. त्याला पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. रंग सुरेख आलेला आहे आणि जाळी बघू शकताय किती मस्त झालेली आहे. तर अशा प्रकारची ही धिरडी खायला मस्त लागतात. तुम्ही लोणच्यासोबत, दह्यासोबत, कोणत्याही चटणीसोबत किंवा हे असंही खायला फार छान लागतं. सॉससोबतसुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. माझ्या मुलीला हे सॉससोबतच आवडतं. बघा किती छान असं सॉफ्ट हे Dhirde झालेलं आहे. तर मी याला सॉससोबत सर्व केलं आहे आणि तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती मस्त पातळ आपलं हे Dhirde बनवून तयार आहे. झटपट तुम्ही हे नक्कीच करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि हे तुम्ही असंही खाऊ शकता, मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता. मुलांच्या डब्यामध्ये जर द्यायचं झालं तर हा जो Dhirde आहे थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर याला मी ऑडी युनिरॅपमध्ये रॅप करून देणार आहे. हे पेपर फॉईल आहे आणि 100% म्हणजेच 100% इको फ्रेंडली आहे. याचं तुम्ही रियूजसुद्धा करू शकता आणि नॉनस्टिक आहे त्यामुळे यामध्ये जे पदार्थ आपण रॅप करून देतो ते अगदी छान राहतात, फ्रेश राहतात. तर अशा प्रकारे दोन्ही Dhirde मी यामध्ये घेतलेत आणि तुम्ही याला अशा प्रकारे रॅप करून देऊ शकता. ऑडी युनिरॅपची जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.